निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. नुकतंच संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन पार पडलंय. त्या अधिवेशनाला खासदार शरद पवार आणि खासदार शाहू छत्रपती उपस्थित होते. या दोघांच्या समोर ज्ञानेश महाराव या वक्त्यानं प्रभू श्रीराम, वारकरी संप्रदाय आणि स्वामी समर्थ यांच्यावर चिखलफेक केली आहे. या महारावाच्या वक्तव्यानं हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या गेल्या. म्हणून आज संगमनेरमध्ये भाजपच्या वतीनं बसस्थानक परिसरात आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी शरद पवार व ज्ञानेश महाराव यांना जोडे मारत निषेध व्यक्त केलाय. लेखक व वक्ता असलेले ज्ञानेश महाराव यांनी दोन समाजात तेढ निर्माण करणारं वक्तव्य केल्याप्रकरणी वाशी येथे गुन्हा दाखल देखील करण्यात आलाय. परंतु ज्ञानेश महाराव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना थेट हिंदू धर्माचं सर्वोच्च श्रद्धास्थान असलेल्या प्रभू रामचंद्रांबद्दल आक्षेपार्ह विधान केलं. यामुळं हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या. या समाज विद्रोही ज्ञानेश महाराव यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी संगमनेर भाजपाच्या वतीनं करण्यात आली आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.